सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मकर संक्रांती 2026 यंदाची संक्रांत कशावर आहे? इंग्रजी नवीन वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती. यंदा भोगी 13 जानेवारीला आलेली आहे, तर संक्रांत 14 जानेवारीला 2026ला आणि किंक्रांत 15 जानेवारीला आलेली आहे. तर 2026ची संक्रांती देवी कशावर आलेली आहे? वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. वस्त्र पिवळे घातलेले आहेत म्हणून पिवळे वस्त्र टाळावेत. हातात गदा आहे. दृष्टी वायव्य दिशेला आहे. अन्न पयास भक्षण म्हणून दूध व दुधाचे पदार्थ वर्ज्य आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 ते 20 मिनिटांपर्यंत. दान, जप, सूर्योपासनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भांडणं टाळायची असतात. तामसी पदार्थ, तामसी कृत्य टाळायचे असतात. सवासिनींनी पूजन, तिळगुळ वितरण, सुगडपूजन करायचं असतं. तर काय करणे अत्यंत शुभ आहे? सूर्याला जल अर्पण करणे, मंत्र जप करणे, ओम घृणी सूर्याय नमः 11 वेळा मंत्र जप करणे, अन्नदान, वस्त्रदान, श्रमदान जे शक्य ते दान करा. जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.